श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दुसराश्रावण सोमवार आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये महादेव हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा करून या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो आणि भक्तिभावाने महादेवाची पूजा केली जाते. शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्याला आपल्या हातून एक प्रकारचं दान जे आहे तर ते देवांना दिलं जातं, म्हणून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. उद्या चार ऑगस्टला दुसराश्रावण सोमवार आलेला आहे. तर या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे. पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत शिवामूठ म्हणून, काळे तीळ अर्पण नाही करायचे, पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. तर बघा, काळे तीळ जे असतात तर ते पितृदोष दूर करण्यासाठी वापरले जातात, परंतु हे काळे तीळ आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकत नाही. परंतु शिवामूठ म्हणून जेव्हा आपण तीळ अर्पण करतो तेव्हा पांढरे तीळ अर्पण करायचे असतात, काळे तीळ अर्पण करू शकत नाही. तर बघा, पांढरे तीळच वापरायचे आहेत. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेवाच्या पूजेसोबत काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. नवीन असाल तर चॅनलवरती चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर उद्या आहे दुसराश्रावण सोमवार. तुम्ही शिवमूठ नाही अर्पण केले तरी पण चालेल, पण एकवीस तिळाचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. तो केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमची अडलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतील. तर एकवीस तिळाचा उद्या तुम्हाला उपाय करायचा आहे, जेणेकरून की सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज फिटेल. तर असा हा एकवीस तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. तो उद्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, परंतु महादेवांची उपासना किंवा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो तो म्हणजे प्रदोष काळ. तर प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर ती प्रदोष काळची असते. तर या वेळेला तुम्ही हा उपाय केला तर खूप प्रभावी मानला जातो. त्या उपायाचा तुम्हाला नक्कीच सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. तर उद्या संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणं शक्य, सकाळी नाही करणं झालं तर तुम्ही सायंकाळी करू शकता. तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा आपण मेहनत करतो, आपलं कष्ट करतो, पण पाहिजे तसा मोबदला भेटत नाही, पाहिजे तसं फळ भेटत नाही. सतत पैशाच्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येते किंवा आपण कर्ज देखील घेत असतो आणि हे कर्ज परत फेडण्यासाठी आपल्याकडे तेवढे पैसेसुद्धा येत नाही. कर्ज वाढत जातं, फेडण्यासाठी योग्य मार्ग देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्यांचा निवारण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे? तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. तर आपली प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न देखील करत असतो, परंतु प्रत्येक वेळी प्रयत्न करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय केल्याने आपली अडलेली कामे पूर्ण होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. उद्या तुम्ही एकवीस तिळाचा हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घरी शिवलिंग असेल तर घरीसुद्धा तुम्ही करू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणात असतात. कारण बघा, तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने श्रद्धेने येत असतो, खूप पवित्र असं वातावरण असतं, त्यामुळे काही उपाय सेवा केल्याने त्या प्रभावी ठरतात. तर मंदिरामध्येच करा, अगदीच तुम्हाला शक्य नाही झालं तर मग घरी शिवलिंग असेल तर तिथे तुम्ही करू शकता हा उपाय. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घरामध्ये वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस पांढरे तीळ घ्यायचे आहेत, चांगले तीळ घ्यायचे, कुठेही खराब झालेले काळे पडलेले असे तीळ घेऊ नका. एकवीस चांगले तीळ घ्या, तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला सोळा वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. आता कमलात्मक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भेटून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबला लावून पण पठण करू शकता. तर सोळा वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तर हा उपाय तुम्ही घरी केला तरी चालेल. आता हा उपाय तुम्ही घरी केलेला असेल तर दुसऱ्या दिवशी हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला निर्मलामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि मंदिरामध्ये जर हा उपाय करणार असेल तर तिथे सुद्धा हे तीळ जे आहेत तर ते निर्मलामध्येच टाकले जातात. तर अशा पद्धतीने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा एकवीस तिळाचा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मूठभर तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तर तुम्हाला वाटलं की या दिवशी शिवामूठ तीळ आहे त्यामुळे आपण तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करणार आहे. तर बघा, शिवामूठ अर्पण करणं हे वेगळं आहे आणि एकवीस तिळाचा जो उपाय आहे शिवलिंगावरती अर्पण करणं हे वेगळं आहे. कारण प्रत्येक वेळी मंत्र जो आहे तर तो वेगवेगळा म्हणत असतो. म्हणून आपल्याला एक मूठभर पांढरे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि आणि शिवामूठ जे आहे ते अर्पण करायचे आहे. तसंच आपल्याला एका मुठामध्ये उजव्या मुठीमध्ये हातामध्ये आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि सोळा वेळा शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात भेटेल. हा जो मंत्र आहे घरातील आजारपण, दरिद्रता, भूतबाधा, आपल्या कुटुंबामध्ये असणारा आजारपण हे दूर करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी मानला जातो. म्हणून तुम्हाला सोळा वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. उजव्या हातामध्ये मुठीमध्ये जेवढे पांढरे तीळ बसतील तेवढे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि सोळा वेळा गायत्री शिवगायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि तिथे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही उद्या मंदिरामध्ये जाऊन करा किंवा घरी करा. तर हे जे उपाय आहेत ते तुम्ही उद्या नक्की करा आणि सकारात्मक असे अनुभव नक्की घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.